नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, भाजपने निवडणुकांची घोषणा आयोगाकडून होण्याच्या आधीच आपल्या एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी घोषित करून टाकलेली आहे आणि मला वाटतं आत्तापर्यंत त्यापैकी दोन उमेदवारांनी अर्ज भरण्यापूर्वीच आपली माघार जाहीर केलेली आहे. मला आता नावं आठवत नाही, पण बंगालच्या आसनसोल मतदारसंघातून कोणीतरी भोजपुरी कलावंताने उमेदवारी मिळालेली, त्याच्यावर काही आरोप झाले, कुठच्या क्लिप दाखवल्या गेल्या, त्यामुळे माघार घेतले. आणि आणखीन कुठला तरी उत्तर प्रदेशातल्या एका भाजप आमदार उमेदवाराने आपलं नाव घोषित झालं असताना सुद्धा माघार घेतलेली आहे. आणि त्या यादीवरून, एकशे पंच्याण्णव लोकांच्या यादीवरून आता बातम्या आणि ब्रेकिंग न्यूज चाललेल्या आहेत. इंडिया अलायन्स जी भाजपला आणि मोदींना हरवण्यासाठी गेले आठ नऊ महिने कंबर कसून धडपडते आहे, त्या इंडी आघाडीला अजूनही शंभर जागीसुद्धा, शंभर सव्वाशे जागी किंवा एकशे पंच्याण्णव जागी आपलं जागा वाटप झालं एवढी सुद्धा घोषणा करता आलेली नाही. जी आघाडी काँग्रेसच्या नेतृत्वाखाली बनली त्या इंडी आघाडीला अजून दोनशे जागांचं सुद्धा वाटप आपापसात करता आलेलं नाही. अशा वेळेला भाजपने एकशे पंच्याण्णव उमेदवारांची मतदारसंघ निहाय नावं जाहीर करून टाकली. त्याच्यातल्या त्रुटी काढण्याचं काम चालू आहे किंवा त्याच्यावर काय ते विश्लेषण करणं चालू आहे. पण लढाईच्या निवडणुकीच्या रणांगणामध्ये इंडी आघाडी कुठे आहे याची चर्चा करायचं टाळलं जातंय पुरोगामी माध्यमांकडून, तेव्हा त्यांच्या लक्षात काही गोष्टी आणून देणं अगत्याचं वाटतं, कारण त्यावर चर्चा व्हायला पाहिजे, ती अजिबात झालेली नाही. आता केरळमध्ये शशी थरूर यांच्या विरोधामध्ये दांडगा उमेदवार उभा केलेला आहे पुढे, आणि एक मुस्लिम उमेदवारसुद्धा भाजप देत नाही असं म्हणतात, तर केरळमध्ये एक मुस्लिम उमेदवार भाजपने उभा केलेला आहे. पण त्यापेक्षाही महत्त्वाचं काय असेल, एक लक्षात आणखीन गोष्ट घेतली पाहिजे की केरळमध्ये, तमिळनाडूमध्ये भाजपचा जीव किती असा वारंवार प्रश्न विचारला जातो.
पण निवडणुकांच्या यापूर्वीच्या निकालाचं परिशीलन केलं तर तीन ते चार मतदारसंघ केरळमध्ये सुद्धा असे आहेत की जिथे भाजपने दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत तगडी लढाई दिली होती आणि दुसऱ्या नंबरची मतं मिळवलेली होती. भाजप त्या राज्यामध्ये नवा आहे, पण केरळमध्ये तीन किंवा चार जागी दुसरा नंबर मिळवणं ही सोपी गोष्ट नाही आहे. इंदिराजींच्या जमान्यापासून आणि आणीबाणीपासून आणीबाणीपासून केरळमध्ये डाव्यांची आघाडी आणि काँग्रेसची आघाडी या दोन गटामध्ये केरळचं राजकारण पूर्णपणे गेली अर्धशतक किंवा साठ वर्ष चाळीस वर्ष विभागलं गेलेलं आहे. अशा ठिकाणी भाजप हा तिसरा पक्ष म्हणून आकार घेतोय आणि वीसपैकी एकवीसपैकी ज्या काय जागा आहेत केरळच्या त्यापैकी तीन किंवा चार ठिकाणी भाजप दुसऱ्या क्रमांकाने पडणं, पराभूत होणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. मला वाटते राजीव चंद्रशेखर हे जे केंद्रीय मंत्री आहेत, राज्यसभा सदस्य आहेत, त्यांना शशी थरूर यांच्या विरोधात तिरुअनंतपुरमला उमेदवार करण्यात आलंय आणि गेल्या वेळेला सुद्धा डाव्या आघाडीशी छुपी तडजोड करून शशी थरूर कसेबसे लोकसभा जिंकू शकले होते, नाहीतर भाजपच्या तिथल्या उमेदवाराने शशी थरूर यांना घाम फोडलेला होता. पण फक्त तिरुअनंतपुरम नाही, आणखीन तीन जागा केरळमध्ये अशा होत्या की जिथे भाजपने दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली होती. पण त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे ती अशी आहे की आत्ता जी भाजपची एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी आलेली आहे त्यामध्ये अनिल अँथनी नावाचा एक उमेदवार आहे. हा कोण आहे अनिल अँथनी? याची चर्चा व्हायला पाहिजे मित्रांनो. अनिल अँथनी हा दुसरा तिसरा कोणी नाही तर माजी संरक्षण मंत्री आणि काँग्रेसचे दीर्घकालीन ज्येष्ठ नेता, केरळचे माजी मुख्यमंत्री अँथनी ए के अँथनी यांचा मुलगा म्हणजेच अनिल अँथनी आहे. थोडक्यात आजही काँग्रेस पक्षात असलेले वयोवृद्ध नेते, म्हणजे तुमच्या खरगेंपेक्षाही वयोवृद्ध असलेले नेते, शरद पवारांचे समकालीन नेते, अन ए के अँथनी यांचा मुलगा भाजपतर्फे केरळमध्ये निवडणूक लढवतोय. ही महत्त्वाची बातमी असते की बाप काँग्रेसचा पक्षश्रेष्ठी आहे, काँग्रेसच्या उमेदवारांच्या याद्या बनवण्यात बाप गर्क आहे आणि मुलगा भाजपचा उमेदवार झालेला आहे. अर्थात तो अचानक झालेला नाही, मला वाटतं वर्ष दीड वर्षापूर्वी कधीतरी अनिल अँथनी याने भाजपची कास धरलेली होती. आज तो काँग्रेस श्रेष्ठीचा मुलगा हा भाजपचा उमेदवार झालेला आहे. आणखीन एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की ही जी एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी जाहीर केली आहे त्यामध्ये हेमा मालिनी यांना मथुरेमधून परत एकदा उमेदवारी देण्यात आली. आता हेमा मालिनी दोनदा जर तिथून मथुरेतून जिंकले असतील तर त्यांना तिथूनच उमेदवारी दिली तर त्यात काय मोठं असं कोणीही म्हणेल. जर त्यांना तिथल्या मतदाराने यापूर्वी निवडून दिलेलं आहे तर त्यांना परत एकदा दिलं, त्यात नवल काय. लोकसभा नव्हती तेव्हा हेमा मालिनी या राज्यसभा सदस्य होत्या, परत एकदा केलं, मोठं काय? मोठं असं आहे मित्रांनो, मोठी गोष्ट ही आहे की हेमा मालिनी यांचं वय आज कितीही त्या या वयात सुद्धा तरुण दिसत असतील आणि भरतनाट्यम वगैरे काय काय ते नृत्याचे शास्त्रीय कार्यक्रम करत असतील तरी त्यांचं वय हे माझ्या मते पंच्याहत्तरीच्या घरात आलेलं आहे. भारतीय जनता पक्षाने एक नियम बनवला की पंच्याहत्तराव्या वर्षानंतर राजकारणातून निवृत्त झालं पाहिजे. मुरली मनोहर जोशी, यशवंत सिन्हा, लालकृष्ण अडवाणी यासारख्या नेत्यांना मार्गदर्शन मार्गदर मार्गदर्शक मंडळात पाठवून निवृत्त करण्यात आलं. तेव्हापासून पंच्याहत्तर वर्षाची वयोमर्यादा याची भरपूर चर्चा झालेली आहे. आणि एकदा ती गोष्ट जिथे लागू होते तेव्हा त्याचा विचार होत नाही. आज भाजपच्या यादीतल्या जर त्रुटी काढायच्या असतील उमेदवार यादीतल्या, तर माझ्या मते पंच्याहत्तरीच्या घरात असलेल्या हेमा मालिनी यांना परत एकदा मथुरा या मतदारसंघातून उमेदवारी देणं, याचा अर्थ पंच्याहत्तरी पार केलेल्यांना सुद्धा भाजपच्या राजकारणातून निवृत्त केलं जाणार नाही याचा सगळ्यात मोठा संकेत आहे. त्याचप्रमाणे मला वाटतं जगदंबिका पाल, महाराजगंज किंवा असा काहीतरी त्यांचा मतदारसंघ आहे, जे काँग्रेसमधून दोन हजार चौदामध्ये मोदींच्या कारकिर्दीला सुरुवात होत असताना काँग्रेस पक्ष सोडून भाजपत आले आणि चौदा आणि एकोणीस अशा लागोपाठ दोन निवडणुका भाजपच्या तिकिटावर जिंकले, त्यांनासुद्धा तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. माझ्या मते ते पण पंच्याहत्तरीच्या जवळ आलेले आहेत किंवा आता त्यांना उमेदवारी दिल्यानंतर समजा एक दोन वर्ष कमी असतील तरी दोन हजार एकोणतीस येईपर्यंत जगदंबिका पालसुद्धा अठ्ठ्याहत्तर वगैरे वय पार करून जातील. खुद्द मोदीसुद्धा चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर वर्षाचे आहेत. त्यामुळे मुद्दा असा आहे की मार्गदर्शक मंडळात ढकलून देण्यासाठी जी पंच्याहत्तर वर्षाची वयोमर्यादा दाखवण्यात आली होती, राखण्यात आली होती, ती या प एकशे पंच्याण्णव उमेदवारांच्या यादीमध्ये किती लोकांना लागू होते किंवा किती लोकांना लागू होत नाही याचा विचार करणं अगत्याचं आहे. कोणाकोणाला कसं कसं वगळले. उदाहरणार्थ दिल्लीमध्ये मला वाटते पाच जागा जाहीर का केल्या आहेत, त्यामध्ये चार जागी उमेदवार बदललेले आहेत, त्याची वेगवेगळी मीमांसा चालू आहे. पण नवी दिल्ली या मतदारसंघातून माजी केंद्रीय परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांची अगदी तरुण वयातली कन्या बांसुरी स्वराज हिला उमेदवारी देण्यात आली आहे आणि बासुरीला उमेदवारी देताना मागल्या दोन निवडणुका नव्या दिल्लीतून जिंकणाऱ्या मीनाक्षी लेखी यांना तिकीट नाकारण्यात आलेलं आहे. मग त्यांचा परफॉर्मन्स चांगला नव्हता का, की त्यांच्याविषयी काय नाराजी, अँटी इन्क्युम्बन्सी होती का, याचीही चर्चा होईल, नाही होणार असं नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की याच पठडीमध्ये जायचं तर मग मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांना उमेदवारी का देण्यात आलेली आहे? शिवराज सिंग चौहान यांचं वय किती आहे? माझ्या मते त्यांची पंच्याहत्तरी पार होऊन गेलेली आहे. अगदी आत्ता काल परवा दोन महिन्यापूर्वी, तीन महिन्यापूर्वी तीन चार विधानसभांचे निकाल लागले, त्यामध्ये त्यांच्याच नेतृत्वाखाली मध्य प्रदेशची विधानसभा भाजपने जिंकून दाखवली होती. लाडली बहना ही त्यांची योजना इतकी प्रचंड लोकप्रिय झाली होती की त्यामुळे जवळपास सगळ्या महिलांनी भाजपला भरभरून मतं दिली आणि त्यामुळे शिवराज सिंग चौहान यांचा पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदावर नंबर लागणार असं म्हटलं जात होतं. पण त्यांना निकालानंतर सरकार बनवताना खड्यासारखं बाजूला करण्यात आलं. मग तो त्यांच्यावर अन्याय आहे का वगैरे वगैरे खूप चर्चा झाली. पण आता त्याच शिवराज सिंग चौहान यांना पंच्याहत्तरी पूर्ण झालेली असूनसुद्धा विदिशा या मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आलेली आहे. माझा आठवण चुकत नसेल तर विद्याचरण शुक्ला हे विदिशामधून काँग्रेसच्या उमेदवारीत लोकसभेवर निवडून यायचे. आज त्या जागी शिवराज सिंग चौहान यांना आणण्यात आले. मग त्या पंच्याहत्तर या मर्यादेचं काय झालं वयोमर्यादा? याच्यावर चर्चा कुठेतरी व्हायला पाहिजे ना. अगदी ज्यांना भाजपवर टीका करायची, ज्यांना मोदींचे वाभाडे काढायचे, त्यांच्यासाठी ही सर्वोत्तम संधी होती की जर तुम्ही अडवाणी, मुरली मनोहर जोशी किंवा आधीच्या भाजप नेतृत्वाच्या पिढीला खड्यासारखं बाजूला केलं यशवंत सिन्हा वगैरेंना, तर मग आता ही वयोमर्यादा ओलांडलेल्यांना तुम्ही आणखीन पुढच्या पाच वर्षासाठी कशासाठी उमेदवारी देताय? चर्चा व्हायला पाहिजे मित्र. अगदी भाजप समर्थकांना सुद्धा याच्या अनेक बाजू कळल्या पाहिजेत. तुम्ही बाजूचे असा, समर्थक असा, विरोधक असा, पण सामान्य माणसाला, सामान्य मतदाराला, नागरिकाला राजकारण जर समजलं नाही, त्याचं प्रबोधन झालं नाही तर लोकशाही धोक्यात येत असते. एकच पक्ष तीनदा निवडून आला किंवा आजपर्यंतचा पक्ष डबघाईला गेला म्हणून लोकशाही बुडत नसते. ई व्ही एममुळे किंवा कागदी मतपत्रिकेमुळे लोकशाही बुडत नसते. एका पक्षाच्या सरकारने मनमानी केली म्हणून लोकशाही बुडत नसते. लोकशाही लोकांच्या मनात असते आणि जितकं राजकारण लोकांना समजतं, लोक जितका राजकारणावर विचार करतात तितकी लोकशाही प्रगल्भ होत असते. आजची लोकशाही प्रगल्भ झालेली आहे. बुद्धिमंत राजकारणाचे विश्लेषक अडाणी राहिलेले आहेत, म्हणून त्यांना लोकमताचा अंदाज बांधता येत नाही. त्यांचा विश्वास बसत नाही आहे की मतदार इतका प्रगल्भ झाला आहे की तो लोकसभेत केंद्रात एक सरकार आणतो आणि दुसऱ्या पक्षाला राज्यात सत्तेवर आणतो. दिल्लीत दोनदा प्रचंड बहुमताने केजरीवाल जिंकले, पण लोकसभेला त्याच केजरीवालच्या पक्षाचा मतदाराने सुपडा साफ करून टाकला.
लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेस दुसऱ्या नंबरला होती दिल्लीत, पण विधानसभेच्या निवड निवडणुकीत तीच काँग्रेस तिसऱ्या नंबरला गेली. तिसऱ्या नंबरची काय तो तिसऱ्या नंबरची आम आदमी पार्टी विधानसभेला एक नंबरला आली, भाजप दोन नंबरला गेला. ही मतदाराची प्रगल्भता आहे. सगळी सत्ता एकाच पक्षाच्या हाती येऊ नये इतका भारतीय मतदार प्रगल्भ झालेला आहे आणि त्याला अधिकाधिक प्रगल्भ करणं हे राजकारणाची चर्चा, डिबेट करणाऱ्यांचं कर्तव्य आहे. आम्ही तेवढं विसरतो आणि उखाळ्या पाखाळ्या काढत बसायचं याला पत्रकारिता म्हणायला लागले. असं पंच्याहत्तर ही वयोमर्यादा ठरली असेल तर ह्या एकशे पंच्याण्णव उमेदवारांच्या भाजप यादीमध्ये किती लोक पंच्याहत्तरी पार केलेले आहेत आणि त्यांना असं कुठलं कारण आहे की त्यांना परत एकदा उमेदवारी दिली गेली, हा प्रश्न विचारायला पाहिजे होता. तो जितका भाजपच्या विरोधक असलेल्या सामान्य मतदारासाठी उपयुक्त आहे तितकाच भाजपच्या कार्यकर्ता आणि समर्थकाला राजकारण समजून घेण्यासाठी उपयुक्त ठरला असता. पण त्याचा उहापोह होत नाही, उडाणटप्पूपणा चालतो. हां, तिथला उमेदवार त्याने माघार घेतली, इकडे ब्रजभूषण शरणला देणार का, या सगळ्या उखाळ्या पाखाळ्या झाल्या मित्रांनो. या सगळ्या गोष्टीचा बारकाईने जेवढा सार्वजनिक जीवनात बातम्या आणि चर्चा होतील मूळ मुद्द्यांच्या, तेव्हा मतदार आणि लोकशाही अधिकाधिक भक्कम होते, मतदार अधिकाधिक प्रगल्भ होतो आणि लोकशाही अधिक मजबूत होत जाते. ती कोणाला किती बहुमत मिळालं याच्यावर टिकत किंवा बुडत नसते. जवळजवळ अडीचशे वर्ष होतील आता अमेरिकेत लोकशाही टिकली आहे, कारण तिथला मतदार सुबुद्ध मतदार आपलं मत बनवून मतदान करतो. भारतातला मतदार हा दिवसेदिवस मतदानात त्याचं प्रमाण वाढतंय. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर जे प्रचंड मतदान झालं होतं तो विक्रम दोन हजार चौदामध्ये मोडला गेला आणि नवा विक्रम तयार झाला. दोन हजार चौदामध्ये जे मतदान झालं होतं त्याच्यापेक्षा दीड टक्क्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये मतदान वाढलं. याचा अर्थ मतदार अधिकाधिक राजकारणात सहभागी व्हायला लागलाय. हेनरिक हायने किंवा प्लुटो वगैरे सारखा कोणतरी एक विचारवंत, त्याचा एक सुविचार मी वाचला होता की तुम्ही राजकारणाकडे पाठ फिरवत असाल तर तुम्हाला अधिकाधिक नालायक राज्यकर्ते मिळत असतात.
जे नालायक राज्यकर्ते असतात ते तुमच्या उदासीनतेमुळे तुमच्या माथी मारले जातात. तेव्हा राज्यकर्त्याला दोष देण्याची गरज नाही, मतदाराने जनतेने जागरूक राहिलं पाहिजे आणि राजकारण समजून घेतलं पाहिजे. राजकारणात भाग घेऊ नका, नका घेऊ त्याच्यात, पण राजकारण समजून तर घेतलं पाहिजे. तुम्हाला टी व्हीची टेक्नॉलॉजी, मोबाईलची टेक्नॉलॉजी समजण्याची गरज नाही, पण त्याची उपयुक्तता आणि त्यात असलेल्या सुविधा तर तुम्हाला कळल्या पाहिजेत. नेमकं तेच सार्वजनिक जीवनात राजकारणाच्या बाबतीत असतं. आणि म्हणून एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी भारतीय जनता पक्षाने जाहीर केल्यानंतर त्यातून आपल्यासाठी काय आहे किंवा आजपर्यंत भाजपकडून बोललं गेलं किंवा भाजपवर टीका होत गेली, त्याचा उहापोह जितका होईल तितका मतदार अधिक सावध होतो, जागरूक होतो आणि तो सत्ता बदल घडवत असतो. कुठलाही नेता सत्ता बदल घडवत नाही, सत्ता बदल जनता घडवत असते. छत्तीस वर्ष अविरत सत्तेवर बसलेल्या डाव्या आघाडीला बंगालच्या मतदाराने संपवलं आणि ममता दिदींना सत्तेवर आणून बसवलं. पन्नास वर्ष राज्य करणारी काँग्रेस नामशेष व्हायला आली. अवघ्या तीस पस्तीस चाळीस वर्षापूर्वी दोन खासदार आणणारा भाजप बहुमतापर्यंत येऊन पोचला. ही मतदाराने केलेली किमया आहे. आणि म्हणून मतदाराला प्रगल्भ करणारी चर्चा आणि विश्लेषण आवश्यक असतं. बाकीचं जी काही उखाळ्या पाखाळ्या काढल्या जातात, चुगल्या केल्या जातात, लावालाव्या केल्या जातात, त्यातून विवेचन होत नसतं. आणि म्हणून ह्या एकशे पंच्याण्णव यादीत काँग्रेस श्रेष्ठीचा मुलगा उमेदवार आहे याची जाहीर चर्चा झाली नाही, किंवा शिवराज सिंग चौहान किंवा मन हेमा मालिनी यांच्या वयाची चर्चा झाली जाय, हे मला खटकलं, तुमच्यासमोर आणलं. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.